पैसा कुणाला नको असतो? बसल्या बसल्या आपण पैशाने पैसा कमवण्यासाठी गुंतवणुकीचे वेगवेगळे पर्याय हे नेहमी शोधत असतो. सध्या बाजारात अनेक गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध आहेत, पण बरेच पर्याय हे असे असतात की ज्यामध्ये मग जोखीम देखील जास्त असते. अशातच जर तुम्हाला सुरक्षित गुंतवणूक जर हवी असेल तर पोस्ट ऑफिसच्या योजनांमध्ये तुम्ही बिनधास्त गुंतवणूक करू शकता. सरकारी योजनेत गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देखील मिळतो. विशेष म्हणजे सरकारी योजनेत कोणतीही रिस्क नसते. सरकार महिलांसाठी अनेक योजना आणत आहे. मग यातच कमी गुंतवणुकीतही चांगला व्याज मिळवण्यासाठी, चांगला परतावा मिळवण्यासाठी पोस्ट ऑफिसची महिलांसाठी एक पॉप्युलर स्कीम आहे. ती स्कीम म्हणजे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून तुम्ही या योजनेअंतर्गत खाते सुरू करू शकतात. येथे तुम्हाला सुरक्षिततेसह उत्तम परतावा देखील मिळतो. पोस्ट ऑफिसमध्ये सर्व वयोगटातील व्यक्तींसाठी अनेक गुंतवणूक योजना आहेत. तसेच पोस्टाकडून महिलांसाठी देखील अनेक योजना राबवल्या जातात. त्यातीलच महिला सन्मान बचत प्रमाणपत्र ही योजना अत्यंत चांगला परतावा देणारी योजना आहे. या योजनेत महिला दोन लाख रुपये जमा करू शकतात आणि त्यावर तीस हजार रुपयांचा नफा मिळवू शकतात. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी शासनाने पोस्ट ऑफिस अंतर्गत ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेत गुंतवणूक केल्यावर महिलांना सात पॉईंट पाच टक्के इतके चांगले व्याज हे दिले जाते. याशिवाय त्यांचे पैसेही पूर्णपणे सुरक्षित असतात. तुम्ही पोस्ट ऑफिसद्वारे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेत जर गुंतवणूक केली तर तुम्हाला दोन लाख रुपये जमा केल्यावर दोन वर्षात तीस हजार पेक्षा जास्त व्याज दिले जाईल. चांगला परतावा मिळत असल्याने कमी वेळातच या योजनेचा पोस्ट ऑफिसच्या लोकप्रिय योजनांमध्ये समावेश झालेला आहे. इतकंच नव्हे तर यात टी डी एस मध्ये देखील सूट मिळते. सी बी डी टी नुसार ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत या योजनेवर टी डी एस हा तेव्हाच लागू होईल जेव्हा आर्थिक वर्षात व्याज उत्पन्न चाळीस ते पन्नास हजार रुपये असेल. या योजनेची आणखी एक खास गोष्ट म्हणजे दहा वर्ष किंवा त्यापेक्षा कमी वयाच्या मुलींसाठीही यामध्ये खाते हे उघडता येते. या योजनेत गुंतवणूक केल्यावर तुम्हाला सात पॉईंट पाच टक्के व्याज मिळते. यामध्ये कोणी दोन लाख रुपयांची गुंतवणूक केल्यास त्याला पहिल्या वर्षी पंधरा हजार रुपये आणि दुसऱ्या वर्षी सोळा हजार एकशे पंचवीस, एकूण एकतीस हजार एकशे पंचवीस रुपये इतके व्याज मिळू शकते. म्हणजेच तुम्ही महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेत दोन लाख रुपये जमा केले तर तुम्हाला दोन वर्षांनी दोन लाख एकतीस हजार एकशे पंचवीस रुपये इतके परत मिळतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो सुरक्षिततेसह महिलांना चांगला परतावा देणारी, चांगला व्याजदर देणारी ही योजना आहे आणि पोस्ट ऑफिसची ही अतिशय पॉप्युलर अशी योजना आहे. तरी जर महिलांना गुंतवणूक करायची असेल तर हा एक चांगला पर्याय त्यांच्यासाठी असू शकतो. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि महिला वर्गाने जास्तीत जास्त हा व्हिडिओ महिलांपर्यंत पोहोचवावा ही अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. आशा आहे मित्रांनो नक्कीच या व्हिडिओबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह असाल. धन्यवाद मित्रांनो.